नमस्कार मित्रांनो, shetkari life & Nisarg mahiti यामध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय सियाराम. बघा किती भारी वाढलेला आहे घास, अगदी डोक्याच्या वर गेलेला आहे. मस्त हिरवा हिरवागार छानपैकी झालेलं आहे उन्हाळ्यात. आणि जो कापलेला आहे ना तो अजून छोटा आहे, तो असा झालेला आहे. हे मागं आणि इकडे इकडे पण आहे. हे मागचं भारी झालेलं आहे. बघा किती छान आज वातावरण झालेलं आहे. आज आभाळ आलेलं आहे आणि खाली पण पूर्ण हिरवागार मस्त घास, खूप भारी वाटतंय. असं वाटतंय फोटो काढावं. आणि इकडे खाली केलेली आहे नागाटी. गाडीचं साठ इकडे असं आहे आज पूर्ण शेतातला व्ह्यू. आज एक तर पुन्हा आभाळ पण आलेलं आहे. घास बघा ना किती वाढलेला आहे, हिरवागार. आणि आपले शाळूचं वावर जे की अगोदर हे शाळूमध्ये ती पण पुन्हा पाणी दिल्यानं पुन्हा पीक काढलं समजा आपण, तर पुन्हा अजून त्याला अशी पिलं फुटली आणि पिलं फुटल्यावर हे उघडारी झाली गुरांना टाकण्यासाठी. चला आपले कारभारी पाटील तिकडे कापताय घास. घास नाही तर आपल्याला घास टाकत.